नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. या रंगछटा नंदलालभाई दुरून बघत होते. रंगाचा बेरंग करण्याची त्यांची इच्छा नव्हती, कारण ते दृश्य त्यांना सर्वस्वी अनोखं होतं आणि म्हणूनच त्या भावदृश्याला धक्का न लावता तिथून माघारी फिरले. एव्हाना भावनांचा जोर ओसरला होता. अश्रूंना बंधारा घालण्यात पांडुरंगशास्त्री यशस्वी झाले. त्यांच्या मनात कसला तरी ठाम निर्णय झाला. खादीच्या शुभ्र रुमालानं आपले नेत्र टिपून ते मनाशी म्हणत होते, देवा, तुझंही काही चुकीचं नाही. तू म्हणत असशील याच्या नावावर चांगला जमीन जुमलाय आणि तरीही माझ्यापुढे हात पसरतो. ठीक आहे देवा, तुझ्या दाराशी मी पुन्हा येईन तेव्हा हेही कारण उरणार नाही. याप्रमाणे विचार करून मोठ्या निश्चयानं ते आपल्या जागेवरून उठले. सदरा धोतर थोडं झटकल्यासारखं केलं आणि तात्काळ तिथून निघाले. निघताना त्यांनी हातात एक मोठा दंडा घेतला, कारण एव्हाना चांगलाच अंधार पडला होता. रस्त्यामधून साप नाग हमखास दिसायचे. स्टेशनपर्यंत जाण्यासाठी अन्य कोणती सोय नव्हती. पुष्कळ अंतर चालून जावं लागे आणि चालत चालत पांडुरंगशास्त्री त्या भयाण अंधारातून वाट काढीत निघाले. तासाभरात स्टेशनवर जाऊन पोचले. मुंबईला जाणारी लोकल त्यांना यथावकाश मिळाली. गिरगावातल्या भटवाडीत असलेल्या आपल्या नव्या घरी येऊन ते पोचले तेव्हा रात्रीचे 11:30 वाजून गेले होते. जपानहून परतल्यानंतर पांडुरंगशास्त्री जगन्नाथ निवासमधल्या नव्या जागेत राहायला आले होते. पांडुरंगशास्त्रींचा नावलौकिक प्रभाव दिवसेंदिवस वाढू लागला होता. सातत्यानं लोक भेटायला यायला लागले. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे तत्त्वज्ञही भेटीसाठी येतील, त्यासाठी नवलकर बिल्डिंगमधली राहती जागा पुरेशी पडणार नाही असा विचार पाठशाळेतील ज्येष्ठ व अनुभवी माणसं करू लागली. त्यांनी जागेचा शोध घ्यायला सुरुवात केली. जगन्नाथ निवासमधली ही जागा सर्वांच्याच पसंतीला उतरली आणि मग सगळी आठवले मंडळी नव्या जागेत राहायला आली. पुढे 1962च्या सुमारास एक नवा कायदा येऊ घातला होता. भाड्याची जागा बंद करून ठेवायची नाही असा फतवा निघाला. नवलकर बिल्डिंगचे मालक आठवल्यांकडे जागा परत मागू लागले. ती जागा सोडणं शक्यच नव्हतं. त्या जागेत आठवल्यांच्या भावना गुंतवलेल्या. दात्यांनी ती जागा घेतली होती. त्या बिल्डिंगचं बांधकामही त्यांच्या देखत झालेलं. म्हणून जागा मालकाला परत न देता प्रभाकर पंत आपल्या कुटुंबासह त्यावेळी पुन्हा नवलकर बिल्डिंगमध्ये राहायला आले होते. सध्या मात्र ते भटवाडीतच राहायला आले होते. ते या नव्या घरी येऊन पोचल्यानंतर निर्मलाताईंनी दार उघडलं. चिंतायुक्त स्वरात म्हणाल्या, किती उशीर झाला. अहो, आड रानातून वेळेवर आला नाहीत की काळजी वाटत राहते. छे छे, तू माझी मुळीच काळजी करीत जाऊ नकोस. माझी काळजी घेणारा बसलाय ना तो माझ्या हृदयात. ते मान्य आहे हो, पण तरीही काळजी वाटतेच ना.
केवढी आडरानात जागा आहे ती. साप विंचवांचं साम्राज्य आहे. त्यात रस्त्यानं दारुडे भेटतात. मला तर बाई भेटतीच वाटते. पांडुरंग शास्त्रींनी यावर हसून तात्काळ म्हटलं, अगं काही कार्य करायचं म्हणजे भीती बाळगून कसं चालेल? याहीपेक्षा दुर्गम ठिकाणी जाण्याची वेळ येईल. खेड्यापाड्यांतून काम करायचंय. बरं वाढ लवकर, पहाटे निघायचंय. कुठे? रोह्याला जायचं म्हणतोय. आधी आईला विचारतो, मग ठरवतो. त्यांच्या मातोश्री पार्वतीबाई मधल्या खोलीत पलंगावर बसून होत्या. हातपाय धुवून झाल्यावर पांडुरंगशास्त्री आपल्या आईजवळ येऊन बसले. म्हणाले, सकाळी रोह्याला चाललोय, जाऊ ना? मातोश्रींना वाटलं नेहमीप्रमाणे खापर पणजोबा पांडुरंगपंत यांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी जाणार असतील. त्यामुळे त्यांनी आडकाठी करायचं काही कारण नव्हतं. त्या म्हणाल्या, जा बरं, माघारी कधी येणार? लगेच. पार्वतीबाईंनी मान डोलावली. आईची संमती मिळताच पांडुरंगशास्त्रींना समाधान वाटलं. दुसऱ्याच दिवशी पहाटे रोह्याला रवाना झाले. रोह्याला जाऊन ते काय करणार होते हे त्यांच्याशिवाय कुणालाही माहिती नव्हतं. सकाळचे 11 वाजून गेले होते. रोह्यामध्ये असलेल्या आठवल्यांच्या घरातला झोपाळा झुलत होता. घरापुढच्या ओसरीवर लावलेल्या त्या झोपाळ्यावर पांडुरंगशास्त्री बसले होते. शेजारी त्यांचे एकेकाळचे सहाध्यायी शंकरराव पाध्ये बसले होते. झोपाळा हळूहळू झुलत होता. त्याबरोबर जुन्या आठवणीही दोघांच्या मनात हेलकावत होत्या. या झोकदार आठवणीसुद्धा दोघांना सुखावून जात होत्या. आठवणी सुखाच्या असोत वा दुःखाच्या, प्रत्यक्षात घडलेल्या सुखदुःखाच्या प्रसंगांचं जेव्हा निर्माल्य होतं तेव्हाच त्याची गोडी वाटू लागते. ते निर्माल्य देखील एक पवित्र सुवास देऊन जातं. आणि आता झुलत असताना ते दोघे त्या निर्माल्याच्या पवित्र सुगंध अनुभवत होते. आठवणी काढताना पांडुरंगशास्त्री म्हणत होते, पाध्ये आमचे अण्णा म्हणजे खरोखरच सत्पुरुष. माझ्या लहानपणी खऱ्या अर्थानं त्यांनी माझ्यावर संस्कार केले, मला घडवलं. मी त्यावेळी फार लहान होतो म्हणा, पण सतत काहीतरी करायची त्यांची तळमळ मला त्याही वयात प्रतीत होत होती. अण्णांनी खरोखरच त्यांच्या आजोबांप्रमाणे तेजस्विता जपली होती. तात्यांनी तोच वारसा पुढे चालवला. पण शास्त्रीजी, तुमची आजींवर अधिक माया होती ना हो? तशी दोघांवरही माया होती, पण त्यामध्ये थोडा फरक होता. मी 2.5 वर्षाचा असेल त्यावेळी अण्णांनी माझ्या अंगावर खादी चढवली. आजतागायत ती तशीच आहे आणि पुढेही तशीच राहणार हं. त्यांचे जे सद्विचार धन मला लहानपणी मिळालं ते निरंतर माझ्या मनाला चिकटलं. संस्कृत शिकवताना ते नेहमी म्हणायचे, तुला मी संस्कृत शिकवतो ते पुराण सांगण्यासाठी नव्हे. रोज रात्री अण्णा या समोरच्या अंगणात ज्ञानेश्वरीवर प्रवचन करायचे. तेव्हा मला वाटायचं आपणही पुढे अण्णांसारखं प्रवचन करायला शिकलं पाहिजे. अण्णांचा सतत माझ्या डोळ्यासमोर आदर्श होता. त्यातून प्रेम निर्माण झालं होतं. आजीवरची माया निराळी होती. आजी मला आईच्या ठिकाणी वाटायची. तिनं कधी मला संस्कृतचे धडे दिले नाहीत किंवा कुठला विषय शिकवला नाही, तरीही ती मला सर्वज्ञ वाटायची. या संदर्भातला एक गमतीदार किस्सा तुला सांगतो.
किस्सा म्हटल्यावर शंकरराव पाध्ये आणखीनच जरा सावरून बसले. पांडुरंग शास्त्रींनी तो प्रसंग अगदी जसाच्या तसा सांगितला. शास्त्री तेव्हा 5-6 वर्षाचे असतील. तेव्हा घरात काही सुतारकाम चाललं होतं. घरापुढच्या अंगणात सुतार मंडळी लाकूड कापत बसली होती. त्यांची जेवणाची सुट्टी झाली तेव्हा अर्धवट कापलेल्या लाकडात त्यांनी एक पाचर टाकलं, करवत तशीच ठेवली, बाकीची हत्यारं अंगणात एका बाजूला ठेवून ते जाऊ लागले. तेव्हा पांडुरंगानं त्यांना अडवून विचारलं, ही पाचर का लावली? अरे म्हणजे कापलेल्या ठिकाणी पोकळी राहते, पुन्हा वरपासून करवत चालवावी लागत नाही बाळा, समजलं? पांडुरंग चटकन म्हणाला, थांबा, आजीला हे विचारून येतो, मग तुम्ही जा. ते सुतार जागीच थबकले. पांडुरंगाकडे कौतुकानं बघत राहिले. एका क्षणात पांडुरंग घरात जाऊन पुन्हा बाहेर पळत आला आणि म्हणाला, आजी हो म्हणाली. तो प्रसंग ऐकून शंकरराव पाध्ये हसत सुटले. तेवढ्यात बाजूच्या फाटकाचा आवाज आला. दोघांनाही चमकून तिकडे पाहिलं. शंकरराव पाध्ये चटकन आपल्या जागेवरून उठले आणि म्हणाले, शास्त्रीजी, बाळासाहेब मेहेंदळे आलेत. पांडुरंग शास्त्री झोपाळ्यावरून उठले. त्यांना सामोरं जाऊन म्हणाले, या या बाळासाहेब, आपण कसं येणं केलं? बाळासाहेब हसून म्हणाले, तुम्हीच यायला लावलं. अहो, निरोप धाडला असता तर मी आलो असतो की. झोपाळ्यावर स्थानापन्न होत बाळासाहेब म्हणाले, आम्ही काय कोणाकडे जाऊ नये की काय? अवश्य, माझ्या घराचे दरवाजे सर्वांसाठी खुले असतात, कुणीही केव्हाही यावं. पण आपण, मी कोणाकडे जात नाही असंच ना? अहो, इतरांचं ठीक आहे, तुम्ही तसे नाहीत म्हणून तर आलो. आपणहून कुणाकडे जाण्याची मेहेंदळ्यांची प्रथा नव्हती. बाळासाहेब मेहेंदळे हे रोह्याचे खोत. त्यांचे दुसरे बंधू भाऊसाहेब हे पुण्याला लॉ कॉलेजमध्ये प्राध्यापक. बाळासाहेब मात्र रोह्यातच ठेपून होते. बाळासाहेबांनी BSc नंतर कायद्याची पदवी संपादन केली. वकील मंडळींना सर्वसामान्य लोक घाबरत असत. त्यात बाळासाहेबांचे वकील खोत आणि सावकार असा त्रिवेणी संगम घडून आला. त्यामुळे त्यांच्या नावाचा गावात दबदबा निर्माण झाला होता. त्यांनीही स्वतःची पत राखली होती. आठवल्यांच्या घराच्या अलीकडच्या चौकात त्यांची पिढीजात वास्तू भव्य होती. त्यांचा तो प्रशस्त वाडा पुढच्या रस्त्यापासून जो सुरू व्हायचा तो थेट मागच्या गल्लीपर्यंत. वाड्याच्या दर्शनी भागात ओवऱ्या होत्या. ओवऱ्यांच्या डावीकडे बाळासाहेब मेहेंदळ्यांची कचेरी होती. कचेरी म्हणजे जणू शाही दिवाणखानाच. कचेरीत प्रवेश केल्याबरोबर समोर 3 कारकून गादीवर बसलेले दिसायचे. त्या दरबारी थाटामध्ये आधीच दबून गेलेला माणूस त्या 3 कारकुनांना ओलांडून बाळासाहेबांच्या पुढे गेला म्हणजे आणखीनच दबून जायचा. त्यावेळी बाळासाहेबही आपल्या पेशाला शोभेल असं वर्तन करायचे. असे हे बाळासाहेब एरवी कोणाकडे कधीही जात नसत. लोकांनी त्यांच्याकडे जाण्याची प्रथा होती. तेच बाळासाहेब आज आपला मान मरातब बाजूला ठेवून स्वतःहून पांडुरंग शास्त्रींना भेटायला घरी आले होते. झोपाळ्यावर विसावले तेव्हा पांडुरंग शास्त्री त्यांच्या बाजूला स्थानापन्न झाले. शंकरराव पाध्ये ओट्यावर जाऊन बसले.
शास्त्री म्हणाले, आपण आलात पाहून अतिशय आनंद झाला. सहजच आला होतात ना, का काही विशेष काम होतं? बाळासाहेब लगेच काही बोलले नाहीत. आजूबाजूला दृष्टी फिरवली. इथे सारा आमचा एक परिवार आहे, त्याच भावनेने आम्ही इथे राहत असतो, म्हणून कुठलाही आडपडदा न ठेवता बोला. बाळासाहेब शांतपणे बोलायला लागले. तुम्ही जमीन विकताय असं समजलं. तलाठी ऑफिसमध्ये त्यासाठी गेला होतात ना? मला एकूणच सारी चौकशी करायची होती बाळासाहेब. जमिनीसाठी कागदपत्र हवी होती, घराचीही कागदपत्र बघायची होती. अहो, थोडी थोडकी नव्हे, 100 एकर जमीन आहे आमची. म्हणजे 30 खंडी तांदूळ पिकेल एवढी. एवढं मोठं घर आहे. माझ्या नावावर हे सारं ठेवून काय करायचं आहे ते मला माहीत का नाही? आपल्या आजोबांपासून आपले संबंध आहेत. तुमच्या घराण्याची निस्पृहता माझ्या आजोबांनीही अनुभवली होती. माझे वडील त्याबद्दल नेहमी सांगत. मला तुमच्याविषयी आदर वाटतो. काल तुमची जमिनीची चौकशी केलेली ऐकलं आणि तातडीनं तुमच्याकडे आलो. आता तुम्ही माझं ऐका. जमीन काढून टाकण्याचा मुळीच विचार करू नका. तात्यांना जाऊन आता कुठे 3 वर्ष होत आहेत. लगेच तुम्ही इस्टेट विकताय. तुमच्या कार्यासाठी पैसे हवे आहेत ना? मला सांगा, लागतील तेवढे पैसे देतो. निसंकोचपणे तुमची अपेक्षा सांगा. पांडुरंगशास्त्री सस्मित वदनानं म्हणाले, बाळासाहेब, आज मी सर्वप्रथम माझी पाठ थोपटून घेतो, कारण मला पैसे देऊ करण्यासाठी तुम्ही स्वतः इथं आलात. ऋणको न धनको जायचं असतं. धनको कधी आपणहून कोणाकडे जात असतो का? पण आज तुम्ही ती प्रथा मोडलीत, म्हणूनच ती स्वतःहून मी माझीच पाठ थोपटतोय. क्षणभर थांबून म्हणाले, तुम्ही आवर्जून मला विचारलं त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत. एक गोष्ट सांगू का बाळासाहेब? वैयक्तिक अडचणी मला कधीही येणार नाही. एक भाकरी मी खात असेन तर अर्धी भाकरी खाईन. माझ्या योगक्षेमाची मला मुळीच चिंता नाही. पण माझ्या कार्यासाठी म्हणत असाल तर मी जे कार्य उचललं आहे त्याला आर्थिक सहाय्य करणं तुम्हाला झेपणार नाही. बाळासाहेबांनी चमकून पाहिलं. पांडुरंगशास्त्री हसून म्हणाले, म्हणजे आर्थिकदृष्ट्या तुम्ही माझ्या कार्याला पुरे पडू शकणार नाहीत. हे ऐकून बाळासाहेब चांगलेच चपापले. पांडुरंगशास्त्री आपल्याकडून पैसे घेतील याविषयी त्यांना खात्री वाटत होती. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.